नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांना अनुदानं मिळत नाही आहे, कारण आता परत राज्यातील कृषी सहाय्यकांनी पुकारलेल्या बेमुदत संपामुळे या आंदोलनांमुळे थेट परिणाम या सगळ्या नियोजनांवर होणार आहे. अधिकाऱ्यांच्या या आंदोलनामुळे पोकरा योजना असेल, स्मार्ट असेल किंवा पी एम किसान योजना असेल, या अशा अनेक योजनांवर याचा परिणाम होणार आहे. नैसर्गिक आपत्तीनंतरच्या पंचनाम्यांची कामे देखील अजून झालेली नाही आहेत. खरीप हंगामापूर्व बीज प्रक्रिया मोहीम, पीक प्रात्यक्षिकांच्या नियोजनामध्ये क्षेत्रीय पातळीवरील अठ्ठावीस उपक्रमांची कामे अजून थांबलेली आहेत. दुसऱ्या बाजूला आंदोलकांकडून दुर्लक्ष करणारे प्रशासन हेकेखोर भूमिका घेत असून त्यांनी आता सरकारवर सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतली. आता कृषी सहाय्यकांच्या मागण्या प्रशासनाने सकारात्मक विचार करणं अपेक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता या बैठकीला शेतकऱ्यांना च्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मागे पडून यांच्या गोष्टी आता पुढे येताना दिसत आहेत. आता या सगळ्या गोष्टींमध्ये कृषी सहाय्यकांनी पंधरा प्रलंबित मागण्यांसाठी पंधरा मे पासून कामकाज बंद केल्याचे इथे दिसत आहे. ऐन खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांची गैरसोय होणार असल्यामुळे आंदोलन करू नये अशी विनंती प्रशासनाने केली, परंतु महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना आंदोलकांवर ठाम राहिल्यामुळे आता इथे शेतकऱ्यांचं एका प्रकारे नुकसान होणार आहे. ऐन असे जे काही दिवाळीमध्ये बस कंडक्टर यांचे संप असतात, काही आजार आला का डॉक्टर संप करतात, आता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या ऐन तोंडावर हे संप करतात. राज्यात साडेआठ हजार कृषी सहाय्यक असून क्षेत्रीय पातळीवर शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये केवळ कृषी सहाय्यक असतात. सहाय्यकांनी कामं बंद ठेवल्याने गावाशिवारातील शेतकऱ्यांची कृषी विभागाची सेवा मिळण्यामध्ये अडचण होणार आहे. आता विस्ताराची जी काही महत्त्वाची कामे असतात ती सगळं कृषी सहाय्यक करत असतात. याच्यामध्ये आंदोलकांमुळे खरीप हंगामापूर्व होणाऱ्या गाव बैठका अजून देखील झालेल्या नाहीत आणि शेतकऱ्यांच्या जी काही खरीपातील सुरुवातीचे काम आहेत, पीक कर्ज असो, बी बियाणे असो, हे सगळे आता थांबलेत. शेतकऱ्यांना बियाणे योग्य किंवा अयोग्य माहिती न मिळाल्याने बियाणे उगाचच क्षमतेचा अंदाज न असल्यामुळे शेतकऱ्यांचे याच्यामध्ये आर्थिक नुकसान तर होणारं, जे पूर्ण वर्ष याच्यामध्ये खराब देखील होऊ शकतं. याची नोंद कृषी सहाय्यकांनी घेणं गरजेचं आहे, कारण की कुठल्या कीड रोगाचं प्रमाण वाढून शेतकऱ्यांना आर्थिक फटका देखील याच्यामध्ये बसू शकतो. आणि याची बी बियाण्यांची निवड कशी करायची, कधीतरी प्रत्येक वेळेस तर नसतं पण काही ठिकाणी तरी हे जे काही कृषी सहाय्यक हे जाता शेतकऱ्यांना तिथे माहिती देत असता. मग अशा ऐन वेळेस शेतकरी एकतर पाऊस नाराज, शासन नाराज, प्रशासन नाराज, ओके, सावकार नाराज, घरचे नाराज, सगळेच नाराज, त्याच्यात आता हे कृषी सहाय्यक नाराज आणि मग शेतकरी जगायचा कसा. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये आता जे काही आपले अनुदान आहेत ते अनुदान कुठे ना कुठे तरी त्याच्यावर नक्कीच परिणाम होईल आणि ते आता डिले होतील मित्रांनो. धन्यवाद.